बीडमधल्या खंडणीच्या गुन्ह्यामध्ये शरण आलेला walmik karad संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्येही अडकण्याची शक्यता आहे. कारण खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाची लिंक ही एकच असल्याचा दावा सीआयडीनं काल न्यायालयामध्ये केला. 14 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेल्या वाल्मिक कराडच्या तपासामध्ये आणखी कोणकोणत्या गोष्टी समोर आल्या बघूयात.
खंडणीच्या गुन्ह्यात शरण आलेला आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप असलेल्या वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. काल walmik karad पुण्यातल्या सीआयडी कार्यालयात शरण आला. त्यानंतर त्याला केस न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयानं सीआयडीचा युक्तिवाद मान्य करत वाल्मिक कराडला पोलीस कोठडीत पाठवलं. वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यात अटक झाली असली तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्याचा हात आहे का याचाही तपास सीआयडी करणार आहे.
इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे, ते अतिशय चुकीचा विषय. मुळामध्ये हा जो FIR नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले खंडणीची, खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली, याच्यामधले वेगवेगळे प्रकार BNSS कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये 308 2 3 4 5 लावलेले. मुळामध्ये या प्रकरणा या FIR मध्ये 308(5) हे लागू होत नाही. ते लागू होत नसताना ह्याच्यामध्ये 308(5) लावलं की मुळात चुकीचं आहे. तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झालाय कदाचित तो 14व्या दिवशी PCR संपेल, त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल.
त्यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात 2 कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे काय स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहे त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी माननीय न्यायालयाने 15 दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
11 डिसेंबरला गुन्हा दाखल झाल्यापासून walmik karad कुठे फिरला, त्याच्यासोबत कोण होतं याचा तपास सीआयडी करत आहे. सीआयडीनं दिलेल्या माहितीनुसार walmik karad पहिल्यांदा गोवा, त्यानंतर कर्नाटक आणि शेवटी पुण्यात आला. गेल्या काही दिवसात वाल्मिक कराडच्या संपर्कात असलेल्या 100 पेक्षा अधिक जणांची चौकशी करण्यात आली.
वाल्मिक कराडला सीआयडीने ताब्यात घेताच तपासाला वेग आला आहे. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसात वाल्मिक कराडच्या संपर्कातील 100 पेक्षा अधिक लोकांची चौकशी करण्यात आली, ज्यात कराडशी संबंधित 8 महिलांची देखील चौकशी झाली आहे.
walmik karad सोबतच संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या इतर आरोपींचीही चौकशी सुरू आहे.
हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुलेवर यापूर्वी हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल आहे. कृष्णा आंधळेवरही धारूर पोलीस ठाण्यात 2023 साली हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल आहे. आरोपींचं बँक खातंही गोठवण्यात आलंय. यासाठी आतापर्यंत 13 ते 15 बँकांना पत्र देण्यात आलंय.
आरोपी ज्यावेळेस येतील राहिलेले आरोपी आणि सहआरोपी, मग त्यावेळेस मी तुम्हाला सगळ्यांना विशेष म्हणजे समोर तुम्हाला बोलून मी सांगेल या सगळ्या प्रक्रियेवर की किती पत समाधान झालं किंवा काय विषय.
भाऊ, 15 दिवसाची कोठडी मागितली, पूर्णच्या पूर्ण 15 दिवसाची कोठडी दिली गेली. असं फार कमी केसेसमध्ये होतं. काय वाटतं तुम्हाला त्यात?
जे तपास चालू आहे CID मार्फत, सगळ्या डिपार्टमेंटमार्फत, ते त्यांच्या तपासात त्यांना काही त्यांनी जे म्हणजे विटनेस असतील काही किंवा सगळे लागेदोरे असतील, त्यावर त्यांनी कोर्टाने त्याचा विचार केला असेल ह्यांच्या सगळ्या ह्याच्यावर, म्हणून ते तसं पुढं आलेलं आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी आणि वाल्मिक कराडचे काय संबंध आहे? देशमुखांच्या हत्येवेळी आरोपी आणि वाल्मिक कराडमध्ये फोन कॉल झाले का? हत्या करताना आरोपींनी वाल्मिक कराडला व्हिडिओ कॉल केला होता का? याचीही चौकशी CID करत आहे. अवादा पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडनं 2 कोटींची खंडणी मागितली होती. यातली काही रक्कम वाल्मिक कराडला आधीच मिळाली होती. उरलेली रक्कम मागण्यासाठी वाल्मिक कराडचे निकटवर्तीय मस्साजोग गावात असलेल्या पवनचक्की प्रकल्पावर गेले होते. यावेळी वाल्मिक कराडच्या निकटवर्तीयांनी वॉचमनला मारहाण केली. संतोष देशमुख यांच्या मध्यस्थीनंतर दोन गटात वाद झाला. एकमेकांना मारहाण करण्यात आली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. याच भांडणाचा राग मनात धरून संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. खंडणीच्या प्रकरणातले आरोपीच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील तपासाला आता वेग आला आहे. आधीच CIDकडून या सगळ्या प्रकरणाची तपास सुरू असताना आता या प्रकरणात SITची देखील स्थापना करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या दोन्ही तपास यंत्रणामध्ये वरिष्ठ अधिकारी असणार आहे. त्यामुळे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी यांना लवकरच बेड्या ठोकल्या जातील आणि या प्रकरणातील खरे मास्टरमाइंड समोर येतील अशी अपेक्षा करूया.
त्यामुळे वाल्मिक कराडचा संतोष देशमुखांच्या हत्येशी काही संबंध आहे का याचा तपास सुरू आहे. वाल्मिक कराडच्या चौकशीत आणखी कोणाची नावं समोर येणार, फरार असलेल्या 3 आरोपींना अटक कधी होणार हेच पाहावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.